नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
हे व्यक्ती पुरोगामी विचाराची व्यक्ती आहे. हे बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन सातत्यानं त्यांनी किल्ला लढवला आहे आणि विशेष करून मनुस्मृतीच्या आणि धर्मांध शक्तीच्या विरुद्ध सातत्यानं त्यांनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे. त्यामुळे त्याचा बाऊ करून मनुस्मृतीचं आलेलं प्रकरण दाबण्याचं काम जनता पक्ष करते आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे.
तुम्ही तुम्ही एक दुष्काळग्रस्त भागाचा दौरा केला, काय निरीक्षण नोंदवलं?
काय प्रचंड वाईट अवस्था आहे. कुठेही पाण्याचा थांगपत्ता नाही. जवळपास संभाजीनगरमध्ये मराठवाडा विभागामध्ये आत्ताच्याला साडेसात हजार टँकर सुरू आहे आणि साडे सातशे टँकर एका संभाजीनगर जिल्ह्यात सुरू आहे, पाचशे टँकर जालन्यामध्ये सुरू आहे आणि जवळपास सातशे टँकर आता बीड जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि इतर जिल्ह्यातील टँकर मिळवले तर सात ते आठ हजार टँकर सुरू आहे. तुमच्या शेततळ्यामध्ये पाणी नाही, त्यामध्ये बंधाऱ्यामध्ये पाणी नाही, विहिरीमध्ये पाणी नाही आणि सर्व छोटे धरणं आहेत ते कोरडे पडले. पिण्याच्या पाण्यासाठी टँकरशिवाय पर्याय नाही. सगळे डाळिंबाची शेती वाढली, तुमच्या मला वाटतं संत्रा आपल्या निंबू आहे आणि मोसंबी आहे, या संपूर्ण बागा आता सुकून गेल्या आहेत. त्या पुन्हा त्यांच्या हातात येऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. त्यांना देण्यासाठी सुद्धा अनेक भागात पाणी नाही. सुकलेली पूर्ण बाग मी पाहून आलो. शेतकऱ्यांना कुठलीही मदत अजून मिळाली नाही. आत्ताच मला यवतमाळवरून शेतकऱ्यांचा फोन आला पुसदवरून की चार एकर त्याच्या केळीचं पीक उद्ध्वस्त झालं. फक्त पंचनामे करतात, पंचनाम्याने पोट भरत नाही. पंचनामे केल्याबरोबर त्यांना मदत मिळण्याची अपेक्षा आहे. मागच्या सहा महिन्यामध्ये जे काही नैसर्गिक आपत्ती आल्या, गारपीट आली किंवा त्यामध्ये अतिवृष्टी आली, अशा वेळेस वादळ आलं की कुठलीही मदत आत्ता मिळालेली नाही. केवळ घोषणा आणि मूर्ख बनवण्याचं शेतकऱ्यांना काम एवढं सुरू आहे आणि ते टेंडरबाज सरकार टेंडर करण्यामध्ये व्यस्त आहे. जर या मूर्खांना मदत करायचीच असती तर ते करू शकले असते. ते आचारसंहितेचा बागुलबुवा करण्याची गरज नव्हती, कारण निवडणूक आयुक्ता आयोगाकडे विशेष परवानगी मागून तुम्ही पंचवीस हजार टें पंचवीस हजार कोटीचे टेंडर काढू शकता आणि मग हे काढायला याला शेतकऱ्याला मदत करायला तुम्ही परमिशन घेऊ शकत नाही. म्हणजे हा दुपट्टीपणा आहे. हे टेंडरबाज आणि टक्केवारीवाले सरकार यांचं एवढंच काम शिल्लक आहे की जेवढं ओरबडता येईल तेवढं ओरबडून राज्याला खा आणि बाकी भाडमे जाय, असंच सगळं ते एकूण मला यांच्या कारभारावरून दिसते आहे. तर शेतकरी आणि दुष्काळाची स्थिती अत्यंत गंभीर आहे आणि या गंभीर स्थितीमध्ये मला वाटतं की शेतकऱ्याला तातडीनं मदत करण्याची आवश्यकता आहे. पीक कर्जासाठी आता काही भागामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा अधिक दुष्काळाची नोंद झाली, ती टंचाईग्रस्त तालुके घोषित केले. त्या तालुक्यामध्ये पिकांचं पुनर्गठन करण्याची आवश्यकता होती. पीक पुनर्गठन अजून पत्ता नाही, तो जी आर काढला नाही, त्यामुळे नवीन कर्ज मिळत नाही आहे. शेतकरी बियाणासाठी लाईनमध्ये मरतोय. या वर्षी सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, म्हणून आम्ही मागणी केली की पूर्णतः उद्या मी एक दहा वाजता नागपूर विभागातील लोकप्रतिनिधींची बैठक लावली आहे. दहा वाजता ती बैठक होणार आहे. त्यानंतर आमचा दौराही पूर्व विदर्भातला ठरणार आहे. परंतु आपल्याला सांगतोय की शेतकऱ्याला आता तातडीनं कर्जमुक्त करण्याची आवश्यकता आहे, नव्यानं पीक कर्ज देण्याची आवश्यकता आहे, बियाणे त्वरित उपलब्ध करून दिले पाहिजेत, तरच हा शेतकरी आणि नवीन कर्ज देऊन हा शेतकरी तरी सावरेल, नाहीतर हा शेतकरी पुन्हा या वर्षीच्या खरीप हंगामामध्ये उभा राहील की नाही ही भयंकर अशी अवस्था झालेली आहे.
हो, चंद्रपुरामध्ये पोषण
जे पी नड्डा आणि अमित शहांची दिल्लीत बैठका सुरू आहे, सत्र सुरू आहे. त्यांना वाटतं की महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, बिहारमध्ये फटका बसेल याकडून.
सगळीकडेच बसतोय, देशात बसतोय, पंजाबमध्ये बसतोय, हरियाणामध्ये बसतोय, कर्नाटकामध्ये साफ झाले आहेत, महाराष्ट्रात साफ होणार आहेत. आठ जागा जेमतेम भाजप भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात मिळतील, त्यापेक्षा अधिकची एकही जागा मिळणार नाही, मी चार दिवस पूर्वी सांगतोय.
चंद्रपुरात.
आणि आणि त्यापेक्षा या देशातून मोदी सरकारला हटवणं हाच एकमेव उद्देश जनतेने नजरेसमोर ठेवला आहे. ज्या पद्धतीनं असंबंधित बोलून देशाच्या पंतप्रधानांची जी बोलण्याची पातळी ती आता लोकांनी बघितली, त्यावर.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।